नमस्कार मंडळी, मी viddheshkavankar. तर पुन्हा एकदा स्वागत आहे मी कोकणी विद्देश मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर कशात सर्व मजेत ना? म्हणजे काल आमच्याकडून पालखी गेली रात्री, म्हणजे रात्री उशीर झाला, म्हणजे 10 वाजून गेले असतील, 10 10:30 तर वाजलेच होते पालखी न्यायला खालती. तिकडून आलो, पप्पांची गाडी पण आली होती, तो गाडीवाला येऊन ऑलरेडी थांबला होता तिथे. आम्ही आलो फटाफट, ते निघाले मग जेवून. मी इकडे सातेरला आलो रात्री, म्हणजे आम्ही किती वाजता, 11 वाजता पोचलो इकडे सातेरला, बरोबर 11 का 11:30 वाजले होते तिकडे सातेरला पोचलो. आता इथून मी आता निघतो, आता चिपळूणला जातो आहे, कारण की काळ्याच्या मामाकडे त्यांच्याकडे पालखी आहे आज. तर मैंने बोलवले होते त्यांनीच की पालखीला ये करून. त्यांना काय काय एवढं काय माहीत नाही मला, त्यांना काहीतरी झालं वाटतं तिकडे, बघू. तर बोलवतं पालखीला ये करून. आता इकडून डायरेक्ट चिपळूणला जाणार आहे, मग तिथूनच डायरेक्ट मुंबईला निघणार आहे मी तिकडूनच. चला तर जाते भेटतो आता. आईचं घर.
नेटवर्क नाही ना याला?
कशाला? नाही, नेटवर्क नाही. इथं गावाला कुठं नेटवर्क येतं आम्हाला? जिओला फक्त नेटवर्क. तर आत्ताच पोचलो, दाभोलला पोचलो आहे, म्हणजे जेटीत आहे. आता गाडी टाकली आहे जेटीत. तर इथून मला जायचं आहे त्या साईडला जायचं आहे. तिकडून मग तो रूट आहे तो तिकडून दर टायमाला जातो त्याच रूटने जायचं आहे मला, दुसरा कोणता रूट नाही. कारण की आज तिकडे पालखी आहे म्हणून मी आज चाललो आहे खास, दुसरं काय नाही. कारण की कधीपासून बोलत होते पालखीला ये करून, पालखीला ये. तर पालखीला बोललो, जरा बोललो होतं नाही यायला जमणार करून, कारण की आता चाललो आहे, बोललो जाऊ तो बोललो. कारण की आमच्याकडे पण काल पालखी होती ना, त्याच्यामुळे. आता जास्त काही व्हिडिओ काढले नाही, आज तिकडून जाते वेळी काढतो. मला बघायची होती पहिली बोट भेटते का नाही लवकर, कारण की बोट ॲक्च्युली गेली होती त्या साईडला गेली होती, आणि तिकडून आता इकडे आली नशीब, लगेच गाडी टाकली, तिकीट बिकीट काढलं आहे. तर आता जातो तिकडे, तुम्हाला दाभोलचा व्ह्यू दाखवतो. बॅग पाठी बांधून घेतले मस्त जाड एकदम, म्हणजे टाईट, म्हणजे खांदे दुखतात माझे, म्हणजे काल एवढी पालखी नाचून नाचून. म्हणून आईला बोललो रस्सी दे, रस्सीने चांगले टाईट बांधून ठेवले, म्हणजे कसे मुंबईला जाते पण टेन्शन नाही काय. एक बाजूला एक लागली, म्हणजे ती म्हणजे सीझनच्या टायमाला फक्त काढतात, हे बाजूला आहे ती बागा आणि टाईम फक्त एकच बोट असते फक्त, लॉन्च मोठी.
आणि ती समोर आहे ती अंजनवेल. मग तिकडे गेलो होतो मागे एकदा, पण तिकडे व्हिडिओ तिकडे आतमध्ये घ्यायला जायला भेटलं नाही. आता मला तिकडे एकदम समोर जायचं आहे एकदम. तर कधी सोडतायत काय माहीत. तर आता ती बस पण नाही, बस नाही इकडे येणार. बाकीच्या तिकडे गाड्या भरपूर थांबल्यात, त्या येतील आता. ही आता तिकडे पोचली की अशी वाटत पण नाही आतमध्ये चालते की उभी आहे ती बोट. असं एकाच ठिकाणी थांबले.
असा नाही, ते काय गिरायकाचे आपण देणे करी नाही. असा नाही, तुम्हाला बोलायची पद्धत नाही. तुम्ही गिरायकाशी समजायला पाहिजे. ते गिरायक बरोबर काय धंदा आला तो फोन लावा, आला तो फोन लावून त्याला बसवतो. दिसला तर फोन लावून द्या फक्त.
चला तर आता उतरलोय, आता नदीच्या साईड साईडने जातो आता. पण दुसरा रोडच नाही, कारण की हाच एक रोड आहे फक्त, तो पूर्ण हे झालाय. पण पहिला पण याचं काम चालू होतं, पण कसं रस्ता पूर्ण खडबडीत खडबडीत रस्ता बेकार होता पूर्ण. आता काय माहित काम झालंय की नाही, आता भरपूर वर्ष आता गेलोय नाही बाईक घेऊन, कारण की तेव्हा आलो तेव्हा पूर्ण काम म्हणजे रस्ता डांबरीकरण चालू होता, म्हणजे खड्या होत्या मोठ्या मोठ्या टाकलेल्या, तर गाडी चालवायला पण भेटायची नाही. मग साईडला व्ह्यू बघा इकडे, मी त्या साईडून आलो.
म्हणजे घरी असतील सर्व. कारण की भावाचा आता फोन आला होता अमितला, ते सामान न्यायचं होतं पण तो सामान नाही आहे, म्हणजे घरीच आहे वाटतं.
जा लवकर.
आहेस कुठं
तू आलास?
मग जा इथून.
जा लवकर पालखीला आता.
हा आलो. आता तुझाच फोन आला होता ना अमितला? अमितला तुझाच फोन आला होता ना आता, तेव्हा तिथेच होतो.
हा होय का?
तो बोला चल ये लवकर. भावा पण आता कुठेतरी गेला वाटतं. म्हणजे ना कोणाला सांगितलं नव्हतं मी येणार आहे तो इकडे गावाला. त्यांना बोललो नाही येणार आहे करून चाललो. मला भाडं होतं ॲक्च्युली आज रात्री बँगलोरला जायचं, पण ते नाही भेटलं वाटतं. फोन तर काय आला नाही मला. जर फोन आला असं मी डायरेक्ट मग निघालो असतो मुंबईला, कारण रात्री नाही तर आज सकाळी तरी निघणार होतो. आणि आज कोणाला माहितीच नाही मी इकडे आलो तर भावाला भेटला म्हणून त्याला आता माहीत पडलं मी आलो इथे. चला आता पोचले भाईच्या घरी पोचले. पाठी भाईचंच घर आहे. तर पालखी आली खालती, तर चाललो पालखीजवळ. म्हणजे आदर्श पण आलाय, आदर्शची मम्मी पण आले, काल्या नाही आलाय फक्त. चला जातो.
पेढेच गायब होतील. आदर्श माझा पण फोटो काढा.
माझा फोटो यायला पाहिजे.
मला एक बॉक्स, एक मला दे.
ह्याला सांग काढायला.
तो असा काढतो.
त्या मामांना सांग, मामांना सांग त्या.
कोण बाकी आहे?
पाया पडा इथे, चला.
सर्व कपडे काढायला. इकडचा कचरा पण काढून घे ग, कचरा पण काढून घे इकडं. पाय भाजलं, करपाटलं. तुझं पाय नाही वाजत आहेत वर, खाली चप्पल घातला नाहीत ना. चला तर आत्ताच आलो पालखी सोडून, मी मगाशीच आलो. आलो घरी, जेवलो बिवलो. आता परत चाललो तर भाईच्या बावाच्या घरी चाललो. आता भाईच्याच घरी इथे पाठी भाईने घर बांधले, भाईच्याच घरी. आता आमची डॉक्टरीन आली. खय आहे सिस्टर? सिस्टर, माझ्या पोटात दुखतंय. सिस्टर, पोटात दुखतंय. आमची डॉक्टरीन बाई. तर म्हणजे आता आता पालखी गेली, सानेवर गेली, म्हणजे व्हिडिओ काढायला भेटले नाही, कारण की फोन झाला तो स्विच ऑफ, म्हणजे फोनला चार्जिंग पण नव्हती. आता व्हिडिओ काढायला भेटले नाही. शिपणं बोलतात ना तुमच्याकडे? हां, यांच्याकडे शिपणं बोलतात, आमच्याकडे धुलोट बोलतात. तर त्यांची शिपणं आहे. तर तिकडं हे आहे, नमन आहे, तर नमन बघायला चाललो आहे आता. म्हणजे चार चार आजचा किती चौथा दिवस आहे, नमन आहे. तर मी तर नव्हतो. मी जेव्हा पण मी असतो इकडे म्हणजे चिपळूणला, तेव्हा मला डबल बारी नाही तर नमन बघायला भेटतंच भेटतं. पण ह्या वर्षी आता माझं नशीब आहे, कारण की भरपूर वर्ष इथं आलो होतो महिने, तेव्हा मला काहीच भेटलं नव्हतं, नमन बघायला नव्हतं भेटलं ना डबल बारी बघायला भेटलं होतं. कारण की आमच्याकडे शक्तितुरा बोलतात त्याला, इकडं डबल बारी बोलतात. ते फक्त याच्या घराघरात नाचत नाही, म्हणजे यांच्याकडे हे असतं, वेगळंच केलं असतं, आमच्याकडे वेगळं असतं. तर आज नमन आहे, म्हणजे मंदिरातच आहे. आज तिकडे आता चाललो आहे सर्व घरातले. हा मामाचा बारका मुलगा एकदम लाचचा. आता तिकडेच चालू आहे. आता घरातून सर्व निघतोय. म्हणजे पहिली गाडी लावून ठेवली मी तिकडेच, अमिताची इथं लावून ठेवलं, कारण की मला दुपारी म्हणजे रात्रीच आता 1-1:30 वाजता मला काळ्याला आणायला जायचं आहे. तर काळ्याला मी फोन केला होता, त्याला माहीत पडलं मी इकडे आलो करून, तर तो बोलला मला पण यायचं आहे करून गावाला. तर तो दुपारच्या संध्याकाळच्या ट्रेनला निघाला आहे. तो दिवा सावंतवाडी का कोणतरी आहे रात्रीची, तिच्याला निघाला तो. आता रात्री पोचेल, 1-1:30 वाजता पोचेल, मग त्याला आणायला जायचं त्यांना फोन केल्यावर. म्हणून पहिलीच गाडी लावून ठेवली त्या साईडला, कारण की नंतरला मग इकडून निघालो की मग गाडी लावायला जागा नाही अजिबात भेटणार, कारण की जागा पूर्ण फुल झाली. कारण की आत्ताच गाडी नेली होती तेव्हा जागा पूर्ण फुल झाली होती, जागा न्यायला जागाच नव्हती गाडी न्यायला, म्हणून पहिलीच लावून ठेवली. आता निघतोय आता घरातून, सर्व आता तयार होत आहेत. चला आता व्हिडिओ स्टार्ट करतो बरं इथूनच. चला तर भेटू जाते वेळी सर्वांना. चला.
चला आता निघालो तर घरातून. चिली पिली गेले आता पुढे, बाकीचे अर्धी पाठी कोणी आता भावाच्या रिक्षातून, भावा पण पाठी आहे. आता फ्रेश बिश होऊन येईल. मी बायमासोबत चाललोय. आमचे डॉन आहेत ना, हे आमचा दात पडक्या.
डॉन म्हणतात डॉन.
आहे काय? माका माहित नव्हतं रे.
ठीक आहे, तुका खाऊ पाहिजे ना?
मामी कुठे आहे तुझी?
मामी ती काय? मामी मामी दिसत नाही. थांबा, मामीला तुमका दाखवतोय मी.
ए बसके
एवढे जण येतात आता, बाकीचे पाठी कोण येतात.
इथली चप्पल घालून चालता येत नाही काय? भाऊ, मी कपडे केस कधी कापणार रे?
नमन चालू झालं वाटतं बहुतेक आता, नाही स्टार्टिंग होते आता वाटतं. आता मी निघतोय आता इथून.
अरे खरं
दिसतेस कशी?
नाही दिसत आहेस तू, टॉर्च मारतेस ती.
तू मारायला तयार राहा. अरे खरं
हा बघा आमचा हा एक पार्टनर. हात दाखव असा, अशी दोन बोटा दाखव.
गाईज, आम्ही दिसत नाही.
आई.
बी टाउन बेबी, बस्ती का हस्ती ब्रो.
हा, हे पाठीकडून दोघं येत आहेत.
आखिर में हो गया गरीब है ब्रो. रिप्रेजेंट कर रहा है मैं बस्ती को ब्रो.
हा, अजून काय
दिसत नाहीत ते.
व्हॉट्सअप गाईज, आता आम्ही चाललोय, आमचा एक शो आहे
दिसतील दिसतील. हा, कसला शो?
नमनचा, तो आम्ही बघायला चाललोय.
नमन आहे काय? हा,
भेटूया थोड्याच वेळात. चला स्किप.
कोकणची कळा.
कोकणची कला, बरोबर बोललात. नमन.
श्रीदेव केदारनाथ, आई वरदान देवी यांच्या चरणी नतमस्तक होऊन उपस्थित सर्व रसिक जनांचे हार्दिक स्वागत. उपस्थित सर्व गावकरी आणि मानकऱ्यांना विनम्र अभिवादन.
तर आता आलो आमच्या बबडीला घ्यायला. हे बघा बबडी आली आमची, त्याला खास घ्यायला आलोय. दोघं चालू होतो आम्ही बाईक घेऊन. ए बबडी, काय करते बबडी? चला आता निघतो, कारण की नमन पण तिकडे चालू आहे. आता निघतो आम्ही इथून. चला तर मंडळी, आता चाललोय सानेवर चाललोय. म्हणजे आज भाईच्या इकडे शिपणं आहे कोंडमाल्यात. शिपणं म्हणजे त्यांच्या आमच्याकडे धुलड बोलतात, त्यांच्याकडे शिपणं बोलतात. आता तिकडे चाललोय. म्हणजे काल तर हे होतं, नमन होतं. नमनची व्हिडिओ तर काढायला भेटली नाही काय, कारण की दिसतच नव्हतं, कारण की लाईटिंग एवढी पडत होती, काय दिसतच नव्हतं. त्यानंतर स्टेशनला गेलो होतो काळ्याला आणायला, मग तिकडून आलो उशिरा. नंतर आमच्या उमेच्या अंगात जरा हा कोणतरी आला होता, तर घरी पण आम्हाला सकाळचे 3:30-4 वाजले. काय बोलू तुम्हाला. आता चाललोय परत, तर इथं सानेवर चाललोय. चला तर जातो जातो इकडून. अर्धे ते गेलेत पुढे, अर्धे येतात पाठीकडून. तर दादू आणि दादू गेला त्या साईडून गेला, एकटा पोरं आहेत त्यांच्यासोबत गेला. आम्ही इकडून चाललोय रस्त्याने. चला तर भेटतो तिकडे मंदिराच्या इथे. आबा पण कुठं आहे काय माहीत. भाऊ आला होता घरी? घरी आला होता काय मला भेटला नाही, कारण की आज त्याचा रविवार आहे, भाड्याचा दिवस आहे. रविवार तो जास्त घरी येत नाही. दुपारचं आलं तर लगेच निघतो जेवून. चला तर निघतोय.
गाड्या आला काय? यात्रा काढते ती.
ड्रेस बघ ना तिचा काय केला.